हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळचे वाजले आहे 8 आणि इकडे आई बनवतीये चहा. हे बघा, बोल शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
<laughs> तर सकाळची सुरुवात आज आईपासून सुरू करते. तर चला मग आजचा दिवस कसा असतो बघूया, काय होतं काय नाही आज बघूया. आज आहे सोमवार, ठीक आहे. तर चला मग, हे बघा इकडे सकाळी चहा बनवती आई. हे बघा इकडे बायको कपड्याला शर्टाला इस्त्री करून देते त्याला घालायला. हे बघा
इस्त्री बघा म्हणा फक्त तिची.
तिची इस्त्री बघा कशी करते इस्त्री.
मला इस्तरच येत नाही.
<laughs> तिला नाही येत इस्त्री करता.
दुकान टाकून जाणार मला.
हां, नवरा म्हणतो दुकान टाकून देतो इस्त्रीचं. दुकान टाकून देतो हिला इस्त्रीचं.
हा.
हां
इस्त्री भारी करते.
कोणीच नाही येणार, कोणीच नाही.
हां,
इस्त्री भारी करते म्हणून त्याच्यामुळे भारी करते.
<laughs> चांगली इस्त्री करते का?
ते पाणी बाय कशी मारते.
पाणी <laughs> पाणी बा कशी मारती, दाखव कसं मारती पाणी.
निम्म तर मलाच बोललं गेलं त्यांचे.
<laughs> पाणी घ्यायची गरज नाही, इस्त्रीमध्ये पाणी आहे. <laughs> आजकाल हा आता नवीन माझ्याकडे पण अशीच इस्त्री आहे घरी.
मग येतं ना आता.
गरम होतो उन्हाळ्यात, जास्त गरम होतं, त्याच्यामुळे मी कधीच इस्त्री करत नाही. <laughs> आमच्याकडे 2 दिवस झाले पाणी नाही आलं. काल पण पाणी आलं नाही, आज पण पाणी नाही आलं. आता आम्ही शेजारच्यांची बोरिंग आहे आमची इथं, आमच्या नातेवाईकाची, त्यांच्याकडनं आम्ही आता बोरिंगचं पाणी घेणार आहे. त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे आंघोळ करायला. मला पण आंघोळ करायची आहे, पोरांना पण करायची आहे, त्याच्यामुळे थांबलो आहे आंघोळ करायला. 2 दिवस झाले पाणी नाही आलं उन्हाळ्यामुळे. उन्हाळ्यामध्ये असा प्रॉब्लेम नेहमी होतो या साईडला. हे बघा इस्त्री झालेली आहे, कडक इस्त्री केली. तर हे बघा लाडूचा मेकअप चालला आहे आणि आता लाडूची खूप छान अशी वेणी घालणार आहे. तर लाडूची पूर्ण वेणी बघा कशी दिसती लाडू. हां, इकडनं असं एक ए साईड भांगे ना, बरोबर सरळ घे, सरळ. हा तिकडनं, हां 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 असं. हां, अगं थांब ना, घालू दे ना वेणी तिला. हे बघा, हे बघा कशी करते. अगं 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 अगं
जाऊ दे, जाऊ दे, तुझी घालते रे, ये इकडे ये.
नाही बघ. अगं जा ना, वेणी घाल ना, तर त्याची घालती वेणी. मग जा जा रे, तर त्याची वेणी घालेल मामी. जा लवकर, तू जा, जा लवकर, जा जा लवकर. चल दाखव आता इकडे इकडे. हे बघा शेवटी मलाच हिची वेणी घालावं लागली. हे बघा, हे बघा मी घातली बघा. मामीला घालून दिली नाही ना वेणी. हा हे बघा, हा आमच्या विराजचा नाश्ता आहे. विराज, तर हे बघा हा माझ्या मुलाचा नाश्ता आहे. त्याला असं ब्रेड व जाम आवडतं सकाळी खायला. तर हे घे, घे बाळा.
हा.
Bread jam.
Bread jam खाणार का तू? खा ना ग, खा ना ग, ये ये खा की, धर घे, हे घे, हे घे, खाऊन बघ.
हा, आलं आलं.
अगं खा की. हे बघा, आत्ताच जेवला, तिथंच जेवला आणि आता लगेच संध्याकाळी म्हणतो काय बनवायचं, बोंबलाची चटणी बनवायची.
बॉम्बला चटणी.
मी म्हणलं त्याला, तू खातो जातो कुठं रे म्हणलं. त्याला सकाळ संध्याकाळ एकदम ताजं जेवण पाहिजे आणि एकदम असं म्हणजे नाही का मछली म्हणजे मटन चिकन असं पाहिजे. मग पण त्याला बघून आहे ना वाटतच नाही ते कुठं जातं काय माहिती. त्याला म्हटलं आमचं तरी जेवण दिसत, तुझं जेवण जातं कुठं रे म्हटलं. हा
त्याच्याकडून गाडी लागत.
ते म्हणते इकडं चाललं सगळं जेवण खाल्लेलं.
तुझं काम करू करू, तुझे काम करू करू बारीक होऊ राहिले मी.
झाली जबर.
ते म्हणतो मी खाल्लं का ती जाड होती म्हणे.
म्हणून तू खातो का जास्त? बरं बरं.
काय म्हटलं, हे दाढी किती वाढली, जरासं नीट राहायचं, हे कसं कसं दिसतंय, ऐकत नाही तो. त्याला म्हटलं आज जा, रविवार तर कालच होऊन गेला. त्याला म्हटलं जाऊन करू नये, नाही ऐकत. का बरं नाही करत दाढी कटिंग?
माझा भाचा जेल म्हणून आलो करेन मी.
ते म्हणतो माझा मुलगा जेलमधून आला का मग मी ते दाढी कटिंग करणार आहे.
सगळं करेन मी.
हा
तेव्हा साहिल आल्यावर.
हे बघा, साहिल आल्यावर करणार आहे. माझा मुलगा आला का जेलमधून तोपर्यंत तो दाढी कटिंग नाही करणार. त्यांनी मनामध्ये धरलेले आहे असं की तो येईपर्यंत मी दाढी कटिंग नाही करणार. आता तो 3 महिन्यांनी येतो का 4 महिन्यांनी येतो?
त्यावर बाबा झालो तरी चालत नाही एवढं काय, पण तो आल्यावरच मी दाढी कटिंग करणार.
हं? बघा, चला मग बघू याची किती दाढी, तो येईपर्यंत याची किती दाढी वाढते बघू आपण. तुम्हाला दाखवते मग मी याला पण. हां, तर आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी रेडी झाली आहे. आणि आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत गार्डनला. तर आज आम्ही विचार केला आहे की सगळ्या मुलांना घ्यायचं आणि थोडंसं कुठेतरी बाहेर जाऊन येऊ. सारखं घरात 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 खूप बोर होतंय. तर आज आमचं असा प्लॅन झालेला आहे की जायचं आहे गार्डनला. तर चला, आमच्या गावाकडचं गार्डन कसं आहे ते तुम्ही पण नक्की बघा. हां, ठीक आहे. बघा, आम्ही आलो आहे नेहरू गार्डनमध्ये. हे बघा, चला. आर्टिफिशियल हरिण किती सुंदर आहे हे बघा. चला, आज मी तुम्हाला आमच्या गावचे गार्डन फिरवते. हे बघा, चला पूर्ण गार्डनमध्ये आपण फिरूया. हे बघा किती छान आहे,
बदक, उल्लू आहे उल्लू.
उंच मान आहे बघा ना. <laughs> आर्टिफिशियल बनवले पण किती सुंदर बनवलंय बघा ना.
इतका उशीर झाला ना, बहुतेक आता गार्डन बंद होणार आहे. चला, आपण जेवढं फिरता येईल तेवढं फिरूया. चला. बंद हो. अरे, मी ना जेव्हा लहान होती ना, स्कूलमध्ये जायची, तेव्हा मी खूप यायची इकडे गार्डनमध्ये. हे बघा, सारखी यायची गार्डनला. खूप दिवसानंतर आली मी इकडे. हे बघा. बस. अरे वा वा वा. हळू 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 हळू, सोडू नको, पडल पडल ती. <laughs> बाई, चांगलं आहे. चल, ठेव इकडे पाय ठेव. चलो, पकडू कर ग. हो गया, हो गया, चलो. हा जो हत्ती आहे ना, याच्यावर आहे ना मी लहानपणी खूप खूप उड्या मारल्यात, खूप उड्या मारल्या. आजही आहे हा, बघा ना. आता किती जवळजवळ 15 वर्ष झाले असेल. खूप खेळायची मी या ठिकाणी, खूप खेळायची. हे बघा, इकडे पूर्ण हे आहे असंच आहे सगळं. हे नवीन आहे, हे नव्हतं, पण हे खूप पुराणं आहे. मी खूप याच्यावर खेळायची. <laughs> इकडनं चढायचं आणि तिकडनं उतरायचं. हळूहळू जा. तू पण चालली वरती? जा जा, हळूहळू जा. अगं, हिला येणार नाही, ती लहान आहे अजून. हळू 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 जा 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 बाळा. <laughs> अडकली. अगं, हळूहळू, पडल पडल. पाय ठेव खाली, पाय ठेव खाली. ती लहान आहे, तिची डेअरिंग नाही होणार एवढं वरती जायची. ॲक्च्युली आम्ही आलो खूप लेट ना, त्याच्यामुळे सगळं काही बंद झालंय आणि अंधार पण झालाय. हे बघा. चला चला चला, हळूहळू ये लाडू, हळूहळू ये. आम्ही निघालो आहे घरी आणि खूप वेळ झाला आहे आणि सगळं बंद झालं आहे. आता निघालो आम्ही घरी. तू पण घे, दादासोबत खा. इकडे हा पण खातोय.
मी बसलोय.
<laughs> नाही, तुला पण येते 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 तुला पण.
ये ना मग.
बनवतं ते. ते बघ, आली बघ.
धर विराज.
दे ना त्याला.
कोण राहिलं?
हे बघा, ओली भेळ खातोय आम्ही.
ए मम्मा, पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, ओ मेरे पापा.
तर गोंधळ करणार आहे आम्ही घरी, त्यावेळेस सगळेजण या. जे जवळ असतील ना संगमनेरमध्ये ते सगळे या.
नगर जिल्ह्यात.
आणि संगमनेरमध्ये भरपूर लोक मला ओळखत असतील, हो की नाही? त्यांनी सगळ्यांनी या.
सगळे या, सगळे या. आमची जागरण गोंधळ तिकडे.
आणि आणि संगमनेरमधले कोण कोण आहे कमेंट करा. आणि कोण कोण माझे व्हिडिओ बघतं मला कमेंट करा संगमनेरमधले. हे बघा, बायको ताट घेऊन आली बघा जेवायला, बघितलं का?
ते त्यांचा बसू दे त्यांना.
बस. तरी पण त्या बायकोला बोलत असतो काय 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 काय. बिचारी एवढं त्याला आयतं मायतं मस्त जेवायला वगैरे सगळं करती.
त्यांना बैस
चमचे. अरे तुझा भाऊ आहे ना.
अहो तुम्हाला खरं सांगते, ह्यांनी त्या बायको, त्याची बायको आहे ना, ती संग लव्ह मॅरेज केलं आणि ती संग लव्ह मॅरेज करायचं होतं, तर यांनी ना वणीच्या देवीला 7 बोकडाचा नवस केला, 7 बोकडाचा नवस केला माझ्या भाऊजाईसाठी यांनी. आणि मग आम्ही सगळ्यांनी ते 7 बोकडे घेतले, टेम्पोत टाकले आणि ते नवस फेडायला गेलो आम्ही सगळे. ते बोकडे सारं टेम्पोमध्ये सगळं लँड्या, तर तिथं आम्ही बसलो, काय आमचे हाल झाले असा हा का. हा?
घेतले घेतले.
आणि बायकोला जरा बरं बघत नाही.
4 लाख घातले.
रात्रीचे 10 वाजले आहे आणि आज आम्ही गार्डनमध्ये गेलतो, खूप थकलो आहे. आणि आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. ठीक आहे, तर बाय, गुड नाईट. बोल गुड नाईट. <laughs> गुड नाईट बोल ना, बोल ना, एकदा बोल ना. लाडूला बोलता नाही येतं अजून, बोल गुड. हा अच्छा, येतं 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 येतं. Good night. <laughs> चला, गुड नाईट, गुड नाईट. <laughs>